या पाच वस्तू आजच घराबाहेर काढा, नाहीतर तुम्ही व्हाल कंगाल. श्री Swami Samarth. एक, रद्दी किंवा तुटलेल्या वस्तू घरापासून दूर ठेवा. र ज्या घरात रद्दी पडून असते त्या घरात आर्थिक समस्या नेहमीच राहतात. घरात कचरा साचू नये देऊ नये. घराची स्वच्छता ठेवली पाहिजे. घरातील जाळे आर्थिक स्थितीवरही परिणाम करतात. तुमच्या घरात खराब घड्याळ, तुस तुटलेली काच, खराब इलेक्ट्रिक वस्तू, गंजलेले लोखंड, पावसात भिजलेले लाकूड असेल तर ते लगेच घराबाहेर फेकून द्या. दोन, काटेरी झाडे. घरापासून काटेरी झाडे दूर ठेवा. तुमच्या घरात किंवा अंगणात काटेचे झाडे असतील तर ते आजच काढून टाका. घरामध्ये काटेरी रोप लावणे अशुभ मानले जाते, त्यामुळे आर्थिक समस्या उद्भवतात. अशी झाडे लावू नये ज्यातून दूध निघते. चुकूनही काटेरी रोपे तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नका, त्यामुळे तुम्हाला राहू आणि शनीच्या प्रभावांना सामोरे जावे लागते. तीन, घराच्या दरवाजात बंद करताना आवाज येऊ देऊ नये. घराच्या दरवाजाचा जर आवाज येत असेल तर तो दुरुस्त करून घ्यावा. जर तुमच्या घराचा कोणताही दरवाजा उघडताना किंवा बंद करताना आवाज येत असेल तो लवकरातल्या लवकर दुरुस्त केला पाहिजे. जर दरवाजा जमिनीवर घासला तर तो दुरुस्त करावा, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. चार, फाटक्या कपड्यावरही आर्थिक संकट येते. फाटक्या कपड्यावरून आर्थिक संकट येत येत असते. त्यामुळे आजच्या फॅशनेबल जमान्यात लोकांना फाटलेले कपडे घालण्याची आवड आहे. जर हे पूर्णपणे चुकीचे आहे. फाटलेले कपडे परिधान केल्याने शुक्र नाश पावतो आणि आर्थिक समस्या उद्भवतात. त्यामुळे फाटलेले कपडे घरात ठेवू नयेत. नेहमी स्वच्छ कपडे घालावे. पाच, घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नये. झाडू हे महालक्ष्मीचे आणि श शुक्राचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे झाडू घरामध्ये अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे सहजासहजी कोणाला दिसत नाही. संध्याकाळी झाडू नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.